साईच्या पालखीचे परभणी शहरात आगमनानिमित्त जंगी स्वागत. साई जन्मस्थान असलेल्या पाथरी येथील साईबाबा मंदिर संस्थानच्या वतीने प्रतिवर्षी साईबाबांची पालखी परभणी शहरात भाविकांना दर्शनासाठी आणण्यात येते व ही पालखी परभणी शहरात तीन दिवस मुक्कामी असते. या तीन दिवसाच्या दरम्यान साईबाबांची पालखी शहरात विविध भागात जाते व मान्यवर साई पालखीचे मनोभावे स्वागत करून पूजन करून महाप्रसादाचे आयोजन करतात. मागील पंधरा वर्षांपासून पाथरी रोडवरील साई भक्त रामभाऊ रेंगे यांच्या निवासस्थानी प्रथम साई पालखीचे आगमन होते. याही वर्षी साईबाबांची पालखी परभणी शहरात आली असता रेंगे कुटुंबियांच्या वतीने पुष्पाने स्वागत करून पूजन करण्यात आले व हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. गुरुवार एक डिसेंबर रोजी पूजन श्रीनिवास रेंगे, धनुभाऊ काळे, लक्ष्मण वळसे, रामभाऊ रेंगे यांच्या हस्ते करण्यात आले. परभणी शहरातील साईबाबा पालखीच्या दर्शनासाठी भाविक व भक्तांनी मोठी गर्दी केली होती.
याही वर्षी पार्थपूर पाथरी इथून आलेली साईंची पालखी आज या ठिकाणी आलेली आहे. साईंच्या पालखीच्या पादुकांचं पूजन होऊन आता या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम अ, संपन्न होत आहे. तरी साईंची पालखी परभणी येथे आज आणखी दोन दिवस पूर्ण शहरात फिरणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी अ, त्यांचं पूजन आहे आणि त्याचबरोबर आमचं हे आज अ, जवळजवळ पंधरावं वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं आज इथं हजारो भक्तांना महाप्रसादाचा लाभ मिळेल.